नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. एक डिसेंबर रविवार. काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. वर्षातील शेवटचा महिना डिसेंबर, मात्र या महिन्याच्या पहिल्याच दिवशी महागाईचा दणका बसला आहे. सरकारी तेल कंपन्या प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला गॅस सिलेंडरच्या दराचा आढावा घेत असतात. यानुसार इंडियन ऑइल कॉर्पोरेशनने गॅसच्या किमतीत वाढ केली आहे. ही वाढ एकोणीस किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरच्या दरात झाली आहे. घरगुती गॅसच्या दरात मात्र कोणतीही वाढ झालेली नाही. घरगुती गॅस ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. वाढीव दर आजपासून लागू झाले आहेत. या गॅस सिलेंडरच्या दरात सरासरी अठरा रुपयांनी वाढ करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक डिसेंबरपासून काही बँक कर्जावरील नियम बदलणार आहेत. या नियमांमधील बदलामुळे गृहकर्ज, वैयक्तिक कर्जाच्या व्याजदरात फरक पडेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. एक डिसेंबरपासून रेशन कार्डमध्ये काही नियम जोडले जाणार असून आता रेशन मिळण्यासाठी आधार कार्ड आणि मोबाईल नंबर अनिवार्य असेल. तसेच फसवणूक रोखण्यासाठी बोटांच्या ठशांची पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन सिम कार्ड खरेदी आणि पडताळणीचे नियम देखील एक डिसेंबरपासून बदलणार आहेत. सिम खरेदीसाठी आधार कार्डासह चेहरा ओळखण्याची तंत्रज्ञान सक्रिय करण्यात आले आहे. हा नियम बनावट ओळखपत्र देऊन सिम खरेदी करण्यास प्रतिबंध करेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पेन्शनचे पैसे थेट ग्राहकांच्या बँक खात्यात जमा होतील. त्यामुळे पेन्शनधारकांनी त्यांचे खाते असलेल्या बँकेत जाऊन किंवा ऑनलाईन के वाय सी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आता यू पी आय व्यवहारांवर शुल्क आकारले जाईल. दोन हजार किंवा त्यापेक्षा कमी रकमेच्या व्यवहारांवर कोणतेही शुल्क राहणार नाही. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यावेळी बोर्ड परीक्षांमध्ये नवीन नियम आणण्यात आले असून विद्यार्थ्यांना परीक्षेपूर्वी विषय निवडण्याची किंवा बदलण्याची संधी देण्यात आली आहे. परीक्षेसाठी आवश्यक कागदपत्रांची सादरीकरण आणि पडताळणी ऑनलाईन करता येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा.
कर चोरी रोखण्यासाठी करदात्यांनी रिटर्न्समध्ये संपूर्ण माहिती सादर करणे आवश्यक आहे. काही खाजगी बँका क्रेडिट कार्ड पेमेंट आणि व्याजदरातही बदल करत आहेत. याबद्दल ग्राहकांनी जाणून घेणे आवश्यक आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एक डिसेंबरपासून विमान प्रवासातही काही बदल होणार आहेत. प्रवाशांना प्रवास करण्यापूर्वी दोन तास आधी विमानतळावर पोहोचून कागदपत्रांची पडताळणी करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. तसेच ऑनलाईन तिकीट बुकिंगमध्येही काही बदल होणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. वाहन चालकांसाठी वेगमर्यादा, सीटबेल्ट सक्ती, मद्यपान करून वाहने चालवणे यासह सर्व वाहतूक नियमांमध्ये बदल होणार आहेत. नियम मोडणाऱ्यांना कठोर दंड ई चलनद्वारे तुमच्या मोबाईलवर येईल.